नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा कोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
रामो
कोण आले?
रामो, जरा सामान उतर.
सामान?
हम्म
मग अशी दोन रिक्षातनं सामान उतरलं की आता कशात उतरू?
खटाऱ्यातून.
घ्या उतरवून.
ए ए सामान.
हे बघा, मी तुमच्या बापाचा नोकर नाहीये. या बंगल्यात आपण दोघं बी नोकर आहोत. घ्या उतरून.
रामो रामो रामो, मला सांग, तू तू मला दत्तक घेणार होतास ना?
हा हा
हा, कारण काय, तू जर मला दत्तक घेतलं नाहीस तर तुझ्याबरोबर तुझं अख्खं ब्रह्मचारी खानदान संपून जाईल.
हा, वैर माझ्या बेटा. चल हो पुढं.
हा रामू, तर आजपासून मी तुझा मुलगा आणि तू माझा बाप. सामान आण.
होय मर बेटा.
हा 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 हा, काय पण चेहरा चमकतोय. कोणी गेलं का?
नाही.
मग काहीतरी सांगा ना.
अ, हा, अरे अरे बाप रे, तू मला एक सांग मॅनेजर, माझ्या पोराला त्या म, कराटे मातेने पैसे दिले, लक्ष्मीला त्या पिंगपॉंगवाल्यांनी सजवलं, तुला कोणी पैसे दिले?
हा, येस येस. अहो, ज्याचे गुरु तुम्ही आहात त्या माणसाला एक पैसा खर्च करण्याची गरज आहे का?
<laughs> असं म्हणतोय म्हणजे तू फुकटात साहेब झालास तर.
बाबू बेटा, साहेब
येस.
बेटा,
हो
बेटा, सामान कुठं ठेवू?
बाबा, सध्या तरी किचन मध्ये ठेवा.
हो.
एवढ्या सगळ्या कपड्यांची काय गरज आहे तुला?
अहो, आज इथे तीन तीन साखरपुड्यात एकदम एक साथ. हे आहेत साखरपुड्याचे कपडे, बाकीचे कपडे आम्ही लग्नाच्या वेळी वापरू. बाबा असं करा, तुम्ही किचन मध्ये सामान घेऊन या.
बा
Excuse me please, excuse me please, excuse me.
काय?
हा, चला साहेब, लवकर जेवून घ्या, मालकीनबाई बी येताल आता.
तू काही बघितलंस?
काय बघितलं म्हणजे काय? अहो साखरपुडा आहे तुमचा.
मग मला एक सांग, लक्ष्मी आणि जावई बापू कशाला कडमडले तिकडे?
अहो तुमच्यासारखा त्यांना देखून आनंद झालाय.
हम्म,
होऊन जाऊ दे एका खर्चात तीन तीन.
माझ्या खर्चाने.
गुंतवणूक म्हणते त्याला.
जा जा, गुंतवणूक शिकवतोय मला. चाललंय की.
बहादूर, आजचा दिवस माझ्या आयुष्यातला अविस्मरणीय दिवस असेल.
होय साहेब, पण एक आहे, भिकाजीरावांचा काही नियम नाही. त्या शेवटच्या क्षणी डाव जिंकू शकतात.
हम्म पण त्यासाठी आपण खबरदारीचा काही उपाय नाही योजू शकत?
हो ना, आपण त्यांना हे दाखवायचं आहे की जे करोड रुपये त्यांच्याकडे सांभाळून त्यांनी ठेवले होते ते आता त्यांच्याकडे नाही आहेत.
हम्म
पण एक लक्षात ठेवायचं, त्यांना कळता कामा नाही.
काय बहादूर, त्यांना हे आपण सांगायचंय आणि त्यांना कळता पण कामा नये, हे कसं काय शक्य आहे?
होय साहेब, तुम्ही एक काम करा, त्यांच्या खजिन्यातून मला एक दहा हजार रुपये द्या.
काय बहादूर, तुला अगोदरच सांगितलंय परधनाला हात लावता कामा नये.
साहेब, ते मी स्वतःसाठी मागत नाहीये.
मग त्या दहा हजार रुपयाचं काय करणार आहेस?
ते दहा हजार रुपये घेऊन मी त्यांच्या घरी जाणार आणि तेच दहा हजार रुपये त्यांच्याचकडे व्याजी लावणार, म्हणजे पैसे मूळ मालकाकडे परत.
हम्म ओ येस, आणि ते दहा हजार रुपये तिजोरीत ठेवण्यासाठी ते तिजोरीचा दरवाजा उघडतील.
होय, आणि उघडताच आकाशासकट तारे, ग्रह, नक्षत्र सारं काही त्यांच्यावर असं कोसळेल.
Genius, genius Bahadur, you are genius.
Thank you sir.
आई, तू पण तयार होतेस ना? आपल्याला भिकाजीरावांच्या घरी जायचंय ना?
मला जायची इच्छाच होत नाही, कसं तरीच होते.
अगं तू औषध घेतलं नाहीस ना म्हणून तुला असं वाटतंय.
अगं औषध घेतलं मी.
कमाल करतेस आई तू. अगं तुझं औषध आणायला विवेक आता केमिस्टकडे नाही का गेलाय?
अरे देवा, काय झालंय काय मला? कसली अनामिक हुरहुर.
अगं काही काळजी करू नकोस, रावसाहेबांनी छान प्लॅनिंग केलंय.
खरंच रावसाहेब देव माणूस, नाहीतर एक हजार रुपये पगार तुला नुसत्या गप्पा मारायला कोणी दिला असता.
अगदीच असं समजू नकोस हं. रोज एक तास कसरत करून घेतात माझ्याकडून. अगं भेटेल त्याला कसरत करायला लावतात.
खरं अगदी ह्यांच्यासारखा नादिष्ट स्वभाव.
हं. आई, आपण लवकर तयार होऊया आता, त्यांची गाडी येईल ना आपल्याला न्यायला. चल बरं.
आज नाश्त्याच्या वेळी चहाच घेतला नाही आणि पाणी प्यायले आणि गोळ्याच घ्यायच्या राहून गेल्या. असं आज असं आज असं हे का झालंय?
बऱ्याच काळानं जीवनात आनंद आला की हे असंच होतं.
असंच जर असेल तर सुखामागून दुःख का येतं? प्रकाशामागून रात्र का येते?
आनंदाच्या उधाणामागून दुःखाचे पूर का येतात?
याला जीवन आहे असे नाव म्हणतात ना. विषाचा आणि अमृताचा जन्म एकाच वेळी झाला.
म्हणूनच असेल कदाचित नेहमी माझ्या ओठाशी अमृताचा प्याला आला आणि तो विष बनून गेला.
हा नजरेचा दोष आहे. कोणी विष घेऊनही हसत असतं आणि कोणी अमृत घेऊनही रडत असतं. तुम्ही का रडताय?
हा हा आवाज तुम्ही
सरस्वती, तू
तुम्ही
सरस्वती,
तुम्ही
सरस्वती, मला खात्री होती की तुम्ही सर्व जिवंत असाल म्हणून.
मी तर आशाच सोडली होती.
तू भेटलीस आणि मला सर्व काही मिळालं.
मला तर स्वर्गच मिळाला.
तुझा विश्वास बसणार नाही सरस्वती, पण विवेक आणि मीराला पाहिलं आणि त्या क्षणीच मला वाटलं की ही दोन्ही आपलीच मुलं आहेत म्हणून.
त्या दोघांच्या तोंडून तुमचं नाव ऐकत होते आणि असं वाटत होतं आपल्या पायावर डोकं ठेवावं म्हणून.
सरस्वती,
आई, आई, मी काय पाहते?
मीरा, मीरा, हे हेच तुझे वडील.
बाबा, मला मला त्याचं आश्चर्य वाटत नाहीये, पण आई, अगं अगं तू तुझ्या पायावर उभी आहेस आई.
मीरा, मग
खरंच मी मी माझ्या पायावर उभी आहे. मी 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 चालू शकते. मी ऐकलं, मी मी बरी झाले, संपूर्ण बरी झाले.
आई, ए आई, आई, ही
होय बाळा,
आई तुझी औषध.
मला औषधांची गरज नाही, पूर्ण बरी झाले. आणि विवेक, तुझी आता अनाथ राहिला नाहीयेस. हे तुझे वडील.
म्हणजे रावसाहेब माझे वडील?
हो, आणि माझं सर्वस्व.
हे पहा, बाहेर गाडी उभी आहे. तुम्ही सर्वजण तयार व्हा आणि लग्न घराकडे चला. मी एक छोटंसं काम आहे ते आटपून येतो. हं? तयार व्हा लवकर.
नमस्कार इन्स्पेक्टर साहेब.
अरे नमस्कार नमस्कार रावसाहेब, या या बसा.
धन्यवाद.
हा, बोला काय घेणार, थंड गरम?
हे, ते सगळं राहू द्या, प्रथम आपण कामाचं बोलूया.
असं ठीक आहे, बोला काय हुकूम आहे?
इन्स्पेक्टर साहेब, मी एक फार मोठा अपराध केलेला आहे.
तुम्ही आणि अपराध?
हम्म.
<laughs> जय श्री रावसाहेब. हो, तुमच्यासारखी सज्जन माणसं जर अपराध करायला लागली तर मग खरंच म्हणायला लागेल की कलियुग आलं म्हणून.
हा हा मी विनोद करत नाही आहे, I am serious.
म्हणजे कुणाला उडवलं तर नाही ना?
अहो, सैनिक फक्त युद्धात हत्या करतो, एरवी नाही.
आता रावसाहेब, अहो, तुमच्यासारख्या माणसाच्या बाबतीत मी दुसरा कुठला विचार करणार?
हे पहा, मी एका करोडोच्या दरोड्यामध्ये सरदार बनून त्याचं संचालन केलेलं आहे.
काय सांगताय काय?
हम्म. आणि त्या दरोड्यामध्ये मी तुम्हाला सामील करून घ्यायला इथे आलेलो आहे.
मला आता हा वाक्य तुम्ही नक्की विरोध करताय.
खरा विनोद तर पुढे. अहो, त्या करोडोच्या दरोड्यामधल्या मूळ मालकाला एक करोड रुपयाचा जो ऐवज आम्ही लंपास केलेला आहे तो चोवीस तासाच्या आत परत करायचा आहे.
चोवीस तासाच्या आत?
हा,
रावसाहेब, अहो, माझ्यासारख्या धनंजयाचं डोकं असलेल्या इन्स्पेक्टरचं डोकं पण तुम्ही अगदी उलट करून टाकलं.
काय झालं? आणि जर तुम्ही आम्हाला साथ दिली नाही तर सहा तरुण तरुणींचं आयुष्य सुद्धा उलट पालट होईल.
सहा तरुण तरुणी
हम्म.
म्हणजे?
अरे वा वा, या या, welcome welcome. वा वा वा, पाहुणे म्हणजे काय, अतिथी देवो भव.
देवासारखा तर तूच दिसतेस अभिजित बाळा.
पण तुम्ही तुम्ही बरे आहेत ना हो? कोणाला काय बोलताय तुम्ही? माझ्याशिवाय कोणीच नाहीये इथे.
तो अभिजित नाही, मग तुम्ही कोण?
कोण?
अगं ही ही
काय मी भिकू, भिकाजीराव.
अगं बाई, तुम्ही किती तरुण दिसताय.
आता त्याला काय इलाज आहे? काय आहे, रोज व्यायाम चालू आहे आणि दुधाचा खुराक सुद्धा. अरे हो मंडळी, अरे आमच्या लक्ष्मी आईला नमस्कार कर.
मंडळी आले वाटतं. कुठल्या जुन्या की नव्या?
कुठल्या काय दोघी नाही
बर.
पाय.
हाय मीरा.
हाय.
शी शी शी, काय पद्धत आहे आईला नमस्कार करायची.
अहो तुमची मुलगी बरोबर करते.
कसं काय?
तिने जुन्या आईला जुन्या पद्धतीने आणि नव्या आईला नव्या स्टाईलनी नमस्कार केला.
हो.
तू काय हे करतेस? रेंगाळतेस कशाला इकडे? जा, सासूबाईंना आपला बंगला दाखव.
सासूबाईंना बंगला दाखव.
हो या सासूबाई,
या सासूबाई या. चल ग चल.
चला. अहो अहो, तुम्ही हिला कुठे नेताय? ही राहू दे ना इकडे.
बर.
अच्छा, या ना. असे
इश
इच्छा कशाला, या ना पुढे चालत चालत. बस ना. अगं एवढ्या लांब काय बसते, जवळ बस.
इश, पहिल्यापासूनच काय जवळ बसायचं?
नाही आपलं एक सवय म्हणून नाही का. मी जो तुला काय म्हणू, म्हणजे शेठाणी म्हणू का आपलं राणी? राणी राणी.
तुम्ही ना मला पप्पूची आई म्हणा.
पप्पूची आई म्हणजे?
आपलं लग्न झाल्यावर पहिल्या वर्षी मला एक छोटासा मुलगा नाही का होणार, त्याला आपण पप्पू म्हणूया.
वा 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 वा, बिक्कूचा पप्पू. आणि मग दुसऱ्या वर्षी तू काय बोलतेस काय अगं?
म्हैस.
म्हणजे काय?
मला मला काय म्हणायचंय, तुम्हाला रोज हंडाभर दूध लागतं ना प्यायला, आपण एक जाफराबादी म्हैस आणून अंगणात बांधूया.
हो हो, वा वा वा, आपल्या पंचवार्षिक योजनेची दोन वर्ष तर झकास जाणार. आणि तिसऱ्या वर्षी
घटस्फोट.
तू काय बोलतेस? तुझं लिपसिंक होत नाहीये.
मी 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 बोलले.
नाही नाही, ही आकाशवाणी मी केली डॅड.
उठ हरामखोर, इकडे बस आली.
काय?
अरे मी तुला हिरो बनवण्यासाठी स्ट्रगल करतोय आणि तू झिरो बनण्याचे वेगवेगळे मार्ग शोधून काढतोय.
I am sorry dad.
माझी माफी मागू नको, पप्पूच्या आईची माफी माग.
पप्पूची आई, मला माफ कर. मी आयुष्यभर तुझ्या पायाशी दास म्हणून राहायला तयार आहे. तुझ्या प्रेमात मी आयुष्यभर असा आकंठ बुडून राहणार आहे.
अरे गप काय?
का बस हो?
अरे तुम्ही डोळ्यात डोळे घालून काय चाललंय माय लेकरांचं?
नाही, डोळ्यात काहीतरी कचरा गेला तो काढू काढू काढू.
नाही मला एक सांग, मला एक अच्छा अच्छा, मला एक सांग, हा तुमचा स्नेहाचा संवाद आहे की प्रेमाचा संवाद आहे?
तेच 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 काढत होता तो.
नाही, हे मी
वा वा सुंदर.
वा वा, काय चमकतंय अंगठी अंगठी.
कोण चमकतंय?
हो हो हो, हे बघ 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 बघ,
अच्छा अच्छा,
हा, काय छान आहे ही अंगठी.
लाख लाख, नक्की नक्की.
मी सांगते दहा हजाराची नक्की असेल.
काय हे मीरा राणू, दहा हजार काय, दहा हजार आणि पंच्याहत्तर पैसे वर.
पंच्याहत्तर पैसे? वरचे पंच्याहत्तर पैसे कशासाठी?
कशासाठी काय, बस भाड्यासाठी नाही का?
अच्छा,
मला काहीच कसं कळत नाही बाबा.
काय काय हो
आता ही अंगठी खरं म्हणजे ज्या बोटांसाठी बनवली गेली आहे त्या बोटात घालायला नको का आपण?
हो, नाही म्हणूनच मी अशी ती ह्या बोटात खरं घालायला पाहिजे.
थांबा हो जरा.
काय
माझ्या बाबांची ही प्रेमाची भेट तू स्वीकारलीच पाहिजेस.
नाही नाही
नाही नाही नाही अभि, ही भेट मी स्वीकारू शकत नाही.
नाही, घेतलीच पाहिजेस.
बरोबर आहे, ही नाही स्वीकार.
असं कसं होईल?
नाही.
आमच्या बाबांनी एकदा भेट प्रेमाने दिली ना, ते आयुष्यभर परत स्वीकारत नाही. हो की नाही?
अरे नाही नाही,
हो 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 हो.
अरे पण
हे बघ, तू घेत नाहीस ना, किती नाराज झाले बघ, चेहरा बघ, नाराज झाले, नाराज झाले.
मग अभि तुझ्या हातानेच घाल ना तुझ्या बोटात.
हा, मी घालू म्हणते.
माझा नक्की चेहरा कसा झाला कोण? ए, काय आराम कोण नालायक बेशरम.
आ?
काय कोण?
कोण? मी?
मी मी
सांग, रणांगणावरची काय खबर?
आनंदाची बातमी आहे, शत्रूचं कंबरडं मोडलं.
हो, काय झालं?
अभिजितने बाबांच्या हातातली अंगठी काढून मीराच्या आपल्या होणाऱ्या बायकोच्या बोटात घातली.
भिकू शेठच्या समोर?
मग
आणि मग
मग काय, बाबा बसलेच रडत डोकं आपटत.
फुटलं डोकं बाबांचं.
आत येऊ का?
अरे या या मी बोलतोय ना त्यांच्याशी.
या या.
या भटजी या. अहो तुमची केव्हाची चातकासारखी वाट पाहतोय मी.
असं का?
हे बाबराव सोड.
काय
काय काय हात सोड.
का काय झालं?
का काय झालं काय? आमच्या कुळाची सून आहे ती.
बरं, पहिलं कुणाचं करून टाकायचं बोला.
मी तयार आहे, मी तयार आहे.
मी बोलतोय ना त्यांच्याशी.
हो बोल.
तुम्ही असं करा, तुम्ही पहिले ह्याच करा.
आता वेगळं काय बोललात तुम्ही?
नाही बरोबर आहे. चंचला ये.
चल चला, मी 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 जरा आंघोळ करत होतो, आंघोळ नाही केली आज.
हा, जा, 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 जा.
ठीक आहे, तो आंघोळ करेपर्यंत माझा उरकून टाका.
तुमचं म्हणजे मीराच उरकून टाकायचं.
मीरा
पण मम्मी
अगं, साखरपुड्याला एवढी गोंधळलीस तर लग्ना दिवशी काय करशील?
पाहा ना.
नाही तसं नाही, मला काय म्हणायचं. हा, रावसाहेब कुठे आलेत अजून?
अगं पण पोरी, इतका चांगला मुहूर्त शोधून सुद्धा सापडायचा नाही.
बघ मग
बोल बोल, साखरपुड्याची साडी कुठे आहे? पेढ्यांचा पुडा कुठे आहे?
त्याची काळजी तुम्ही करू नका, तुम्ही सुरू करा भटजी बुवा.
अहो अजून मीराची आई नाही आली?
अहो आईला कशाला वेगळा त्रास देताय आणखी?
करेक्ट. अहो पण माझी आई इथेच नाहीये का?
हो पण
इथंच म्हणजे या बंगल्यात?
हो.
साहेब बाहेर कोणतरी भेटायला आले.
काय आहे त्याला सांग उद्या आहे म्हणून. इथे चांगला मुहूर्त वाया जाईल नाही नाही का
अहो ते म्हणतायत तुम्हाला दहा हजार रुपये द्यायचे.
म्हणून. काय दहा हजार? मी आलोच म्हणून सांग. म्हणजे काय की हा गेलो आणि हा आलो.
लवकर याची काही गरज नाही, नीट पैसे मोजून घ्या.
काय? हो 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 हो.
हा? काही आरामात या तुम्ही. हा? जा जा.
गेला ना चांगला मुहूर्त.
हे Bhikaji Rao Crorepati.